सुप्रिया सुळे यांच्या या विधानामुळं महाविकास आघाडीतल्या नेत्यांना मोठा धक्का तर बसला, पण बघा तिकडं आपल्या स्वरात राष्ट्रवादीचाही सूर मिसळल्यामुळं भाजपच्या नेत्यांना मात्र गुदगुल्या होऊ लागल्या. मित्र हो, गेल्या काही वर्षापासून एकंदर मतदान प्रक्रिया, मतदान यंत्र, मतदार याद्या या सगळ्या सगळ्याबाबत सातत्यानं संशय घेतला जातोय. मतदान यंत्रात हेराफेरी करून भारतीय जनता पक्ष निवडणुका जिंकतोय अशा प्रकारचे आरोप विरोधक सातत्यानं करीत आलेले आहेत. राजकीय विरोधक तर नेहमीच बोलत असतात, अहो पण सामान्य मतदार सुद्धा तेच बोलताना दिसतो ना. विधानसभेचा लागलेला निकाल सुद्धा सर्वसामान्य मतदारांना आज सुद्धा मान्य नाही, एक वर्ष झालं तरी सुद्धा. निवडणूक आयोगावरही मोठमोठे आक्षेप घेतले जात आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी तर एक मोठी चळवळ हाती घेतलेली आहे या सगळ्या विषयावर. राजकीय विरोधक हे तर सातत्यानं मतदान यंत्राच्या हेराफेरीबद्दल बोलत असतात. यामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस पक्ष आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते सुद्धा आहेत ना. शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी तर याविषयी केवढं मोठं रान उठवलं. त्यातून माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावाची देशभर चर्चा झाली आणि आता अचानक शरद पवार यांच्याच राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपाच्या स्वरात सूर मिसळला आणि मतदान यंत्राबाबत आपल्या मनात काहीही शंका नाही असं त्यांनी म्हटलं. अहो इथं तिथं नाही, थेट लोकसभेत बोलताना त्यांनी हे सांगितलं. बघा, ईव्हीएमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीनं राज्यात मोर्चा काढला होता आणि या मोर्चात शरद पवार यांची राष्ट्रवादी सुद्धा सहभागी झालेली होती. लोकसभेत बोलताना या सुप्रियाताई सुळे म्हणाल्या, मी ईव्हीएमवर सवाल करणार नाही, कारण याच मशीनमुळं मी चार वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहे. या मशीनच्या विरुद्ध मी बोलत नाही. कमाल आहे. सुप्रिया सुळे यांच्या या विधानामुळं महाविकास आघाडीतल्या नेत्यांना मोठा धक्का तर बसला, पण बघा तिकडं आपल्या स्वरात राष्ट्रवादीचाही सूर मिसळल्यामुळं भाजपच्या नेत्यांना मात्र गुदगुल्या होऊ लागल्या. सगळेच्या सगळे विरोधक या ईव्हीएमच्या विरोधात बोलत आहेत आणि विरोधातच असलेल्या सुप्रिया सुळे मात्र भाजपच्या सोयीनं बोलू लागल्या आहेत. अनेक जण म्हणाले सुद्धा, अहो सुप्रियाताई हे काय बोलता तुम्ही, हे काय बोलून बसला आहात तुम्ही. सुप्रियाताई सुळे यांच्या बोलण्याचं कोडं अनेकांना उलगडताना दिसत नाही. इंडिया आघाडीचा ईव्हीएम मशीनला विरोध आहे, बॅलेट पेपरवर मतदान व्हावं अशी त्यांची मागणी आहे. ईव्हीएम मशीन हॅक करून निवडणुका लढवल्या जात आहेत. प्रत्यक्ष मतदान आणि मतमोजणी करताना दिसणारं मतदान यामध्ये मोठी तफावत आढळताना दिसत आहे.
त्यामुळं संशयाला जागा उरत असल्याचं सुद्धा विरोधकांचं म्हणणं आहे. त्या विरोधामध्ये विरोधकांनी मुंबईमध्ये मोठा मोर्चा सुद्धा काढला होता. सत्ताधारी मात्र हे आरोप फेटाळून लावत आहेत. जिंकल्यावर ईव्हीएम चांगले आणि हरल्यावर मात्र ईव्हीएम वाईट असा विरोधकाचा सूर असल्याचं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. सत्ताधाऱ्यांच्या याच सुरात सुप्रियाताई यांनी आपलाही सूर मिसळला. धक्कादायक, आश्चर्यकारक आणि तितकंच गूढ सुद्धा. भविष्यातील वेगळ्या राजकारणाचे तर हे काही संकेत नाहीत ना, असा प्रश्न पडावा. भाजपच्या सुरात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सूर, मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा. भाजपाचा आणि राष्ट्रवादीचा सूर एक होण्यापाठीमागं काय राजकारण असू शकेल किंवा ते असू शकेल काय, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.